नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाकडे शेळ्या दोनच आहेत, पण जरा विशेष आहे म्हणून आपण व्हिडिओ काढून घेत आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
शंकर हरिदास राऊत.
राऊत साहेब, आपल्याकडे दोनच शेळ्या किती वर्ष झालं आहे तेव्हा?
ते आता 2 वर्ष झालं.
2 वर्ष झालं का?
हां.
बरं बरं बरं. म्हणजे अगोदरच्या शेळीच्या पाटी तयार केलेल्या आहेत त्या.
घरचे, हा, पाटी तयार केलेले.
शेळी केवढ्याला घेतली होती?
हा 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 ती शिळी घेतली होती, अध्यक्षांनी दिली ती, प्रकाश राऊत यांनी पाळा दिली पाठवू एक आपल्या.
असं आहे काय?
हा.
बरोबर.
त्याची तयार झाली ती.
एक एक एक.
हा, एक एक.
पण आता शेळ्या दोन आहेत त्या, मग असं जरा बेण्यासाठी बोकड नसेल तर माज केल्यावर मग काय करायचं?
त्याचा तुटवडा होता, आपलं स्वतःचं बोकड पाहिजे वगैरे.
हा.
हे असं बाहेर नेणं करणं होत नाही सक्सेस.
वेळ बी जातो.
वेळ जातो, जरा टाइम जातो त्यात.
बरोबर.
त्यामुळे शेळ्या उलट जरा थोडं जास्त दिवस घेते ते.
बरोबर आहे. बरं, आता हे शेळ्या कायम बांधूनच अशा?
निघे बांधून बांधून बांधूनच वैरण ह्याला बांधूनच, पाणी बांधून, सुटीच नाही ह्याला.
बरं. आता आपण म्हणजे खास आपल्याला वाटलं बोकड म्हणून.
ह्याला 4 महिन्याला 10 दिवस कमी आहेत आणि.
4 महिन्याला
10 दिवस कमी आहेत.
बरं.
हम्म.
4 महिन्याला 10 दिवस कमी.
कमी आहेत.
शेळीला काही एकटंच झालं का काय?
दोन झालते, एक लहान दोन बोकडं होते.
बरं.
मग ती जरा आपल्यापाशी सोय नसल्यामुळं, आत कोणल्यामुळं शेरडा फिरडा आणि दाबात एक बारकं पहिल्या दिवशीच मेलं ते.
बर बर बर.
एकच राहिलं.
हा हा.
आणि शिळीला दूध भरपूर असल्यामुळं दूध काढलं नाही, म्हशी आहे दुधाला, एकटंच पिलंय.
अहो, हे बोकड 4 महिन्याचं असं बघितल्यावर कोणाला खरंच वाटत नाही इतकं.
आता काय करा.
चार नाही नाही, तुम्ही खोटं सांगत ना हो. 4 महिन्याचे बी आतलं आहे अजून तुम्ही म्हणता 4 महिन्याला बी 10 दिवस कमी, 10 दिवस कमी जाईल.
10 दिवस कमी जाते. ही जात जरा थोडी वेगळीच वाटते हो मला, म्हणजे गारा फिर असल्यामुळे जरा.
बिटल मध्ये मोडतंय जरा.
कान फिन आहे त्याचा गणेश मोठे त्यांच्यापाशी लागलो, भेटत जा त्यांच्यात.
बोकड कुठलं लावलं होतं तुम्ही? हा, बिटलच आहे राव मग, बिटलच आहे. ही म्हणजे आपलं बोकड आता ही 110 दिवसाचं म्हणावं लागेल. हा, 110 दिवसाचं.
110 दिवस.
बरं, काय एवढं म्हणजे तुमच्याकडे तब्येतीनं एवढं स्ट्रॉंग झालं ह्याचं कारण तरी काय आहे?
ते एकटे राहिल्यामुळं दूध भरपूर मिळलं ह्याला प्यायला.
म्हणजे
आणि सोयाबीन फियाबीन जरा सीझन चालला होता, ती जरा मोकळं फिरलं त्या सोयाबीनात, शेंगा फिंगा खाऊन अनेक बी सोयाबीन खाते जवळ रोज.
हा, बर बर. रोज म्हणजे आता चालूला ह्याला खुराक म्हणजे सोयाबीनच आहे, सोयाबीनच आहे.
हा, चालू चालू सोयाबीन. हा,
बरोबर. मारते काय?
मारतंय जरा, तसं करते.
110 दिवसाचं बोकड.
110 दिवसाचं बोकड.
एवढी बोकडं स्ट्रॉंग कोणाची होत नाहीत हो महाराज.
मोठं झाले चांगलं.
लय मोठं झालं हे असं. आता म्हणजे एखाद्या माणसाला जर म्हणलं बाबा हे आमचं बोकडी 110 दिवसाचं आहे, तर त्याला आश्चर्य वाटेल, विश्वास बसणार नाही.
विश्वास बसणार नाही. मला वाटलं तुम्ही लहान आहे म्हणता, ह्याला लय सांभाळावं.
हा.
म्हणजे खाते बी रोज बांधूनच आहे, पण सुटी नाही.
बर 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 घरी ठेवायचा का विकायचा आहे काय नियम?
हा. आता ह्याला शेळ्या चांगल्या पोटावर तो विकायचं नाही.
बर बर बर. म्हणजे बराच कालावधी आपल्या घरीच आहे.
बारा घरीच राहणार आहे.
हं?
आणि जर इकड टायमाला आपण देऊ ह्याचा युट्यूबवर माहिती थोडी, कोणाला बेण्याला लागत असलं तर घेऊन जाते ते.
होय, काढू घेऊया. चालेल की, चालेल.
बरं, आपल्याला बी एखाद दोन शेळ्या पाहिजे, असं मोठं सांभाळणं शक्य नाही.
शक्य नाही, शक्य नाही.
हा, खर्च आहे याला.
आपला खर्च आहे, आपला खर्च आहे. महाराज ह्याला सोयाबीन तरी किती असते हो रोज आता बी?
एक वंजळभर असते.
गोंजळभर संध्याकाळी.
होय, संध्याकाळी जाताना गावाकडे जाताना त्यांना मकान ह्याला सोयाबीन
बरं बरं. असं खाली टाकता हो जमिनीवर, पाठीत ठेवता काय?
पाठवत होतो. हा,
बरं. म्हणजे तुमचं म्हणणं की सोयाबीन,
ही माझ्या अंदाजानं 2 महिने सोयाबीन निघून आता म्हणजे हुरड्यात आल्यापासून सोयाबीन खाते माझी.
बरं बरं. म्हणजे सोयाबीनमुळे एवढी तब्येत ह्याची स्ट्रॉंग झाली.
तब्येत चमक हे जी स्ट्रॉंग झाली असं माझा अंदाज. आणि दूध बी आहे.
बरं.
ती दुसरी शेळी गाभल्यामुळे तिलाही पेतय, तिलाही पेतय.
म्हणजे दोन्ही शेळ्याचं दूध आहे
दोन्ही जर लिटर 1.5 लिटर दूध पित असेल दोन टायमाची.
दोन टायमाचं.
हा,
बरोबर आहे. दूध झालं अधिक खुराक बी झालं, आणि बांधून असल्यामुळे त्याची एनर्जी वाया जात नाही.
खोराक बी झाला, वाया जात नाही, जात नाही, मोकळं नाहीच.
हां, मोकळं असलं की जरा मग ती हां एकमेकाला त्रास देते ती.
फिरते ती, काय तर करते ती, अडवणी मारते ती, त्रास देते ती.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.